शेतकऱ्यांच्या घरापासून तर शेतापर्यंत पक्के रस्ते तयार करणार, अपक्ष उमेदवार अमोल शिंदे यांची जाहीर सभेत ग्वाही. भडगाव पाचोरा विधानसभेच्या निवडणुकीची प्रचार रणधुमाळी अंतिम टप्प्यात येत असताना रडीचा डाव खेळणारा आमदार किशोर आप्पा पाटील असून आपल्या नावाचा साम्य अमोल शिंदे डमी उमेदवार उभा केला आहे. एवढेच नाही तर त्याचा प्रचार देखील सुरू झाला आहे. आमदार म्हणतात मी तीन हजार कोटींचा कामांचा विकास केला आहे, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात की मी आप्पांना चार हजार रुपये कोटी विकास कामासाठी दिले आहे, मग एक हजार रुपये एक हजार कोटी रुपये गेले कुठे, असा असा आरोप अपक्ष उमेदवार शिंदे यांनी केला आहे. मी निवडून आल्यावर शेतकऱ्यांना दिवसा लाईट तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पक्का रस्ता बनवेल अशी ग्वाही गोंडगाव तालुका भडगाव येथील जाहीर सभेत दिली. यावेळी तरुण शेतकरी राजकीय मंडळींनी शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. आतापर्यंत गोंडगावात एकही राजकीय पक्षाची जाहीर सभा झाली नाही, मात्र अपक्ष उमेदवाराची सभा विरोधकांना धडकी भरवण्यासारखी झाली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Gondgaon.
ज्या ज्या वेळेस पत्रकार परिषद झाली असेल त्या त्यावेळेस मी त्यांना उत्तराचे प्रश्न त्यांना उत्तर दिली, पण माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर त्यांनी पूर्ण पाच वर्षात एकदा दिलं. आताही त्यांना मला विचारायचं, आप्पासाहेब तुम्ही म्हणाले ना तीन हजार कोटी रुपयाचा मी विकास केला, एक असं उदाहरण द्या आप्पासाहेब, एक की अशा एका उदाहरणामुळे माझ्या भडगाव पाचोरा तालुक्यातील असलेल्या माझ्या शेतकऱ्यांच्या, माझ्या माता भगिनींच्या, माझ्या तरुणांच्या आयुष्यामध्ये बदल घडेल, त्यांच्या अर्थकारणामध्ये बदल घडेल, त्यांच्या जीवनमानामध्ये बदल घडेल, असं एक सुद्धा उदाहरण मला आप्पासाहेबांनी द्यावं.